आघाडीचं जे सरकार येईल आपल्या इंडिया आघाडीचं, त्या सरकारने हे प्रश्न लक्षात घेऊन हे सोडवले पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा ठेवून आज आपण ह्या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहोत. मला खात्री आहे की आपण जे इथे जमलेले सर्व नागरिक आहोत, मतदार आहोत, आपण सगळे मिळून ह्या बीजेपीच्या सरकारला पराभूत करूया आणि त्याचबरोबर आपलं आघाडीचं सरकार ह्या देशामध्ये स्थापन करूया अशा प्रकारची अपेक्षा करतोय. आणि मला वाटतंय की आपण वीस तारखेला आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावामध्ये लोकांना जागृत करून आघाडीच्या तुतारी वाजवणारा मनुष्य ह्या निशाणीवरती मतदान करायला प्रत्येकाला भाग पाडलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा करतोय. बीजेपीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते पैसे वाटायला सुरुवात करतील, लोकांना आश्वासन देतील, पण हे खरं नाही आहे. हे आतापर्यंत आपल्याला सांगितलं की बीजेपीच्या मोदीने सुरुवातीला सांगितलं होतं की माझं सरकार आलं की पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या कुटुंबाच्या खात्यावर जमा करेल, गॅसच्या किमती कमी करेल, लो मुलांना दर दरवर्षी दोन हजार दोन कोटी नव्या नोकऱ्या निर्माण करेल. हे सगळे काही आश्वासनं आज फोल ठरलेले आहे. हे सरकार काही करू शकत नाही हे आता लोकांना खात्री झालेली आहे आणि म्हणूनच पुरा देश मोदीच्या विरोधामध्ये उलटा झालेला आहे. आणि त्याचे आपण सुद्धा त्या इतिहासाचे आपण सुद्धा साक्षीदार व्हायला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चित्रावरती त्याच्या समोर आपण बटन दाबून आपण भगरे सरांना विजयी करावं अशा प्रकारची अपेक्षा करतोय आणि माझं मी भाषण संपवतोय. लाल बावटे की आघाडीचा विजय असो, मते कुणाला तुतारीला, मते कुणाला.
दिले तर त्यांनी उपकार नाही दिला, जनतेचा पैसा जनतेला दिला. मी एक गावचा सरपंच आहे आणि माझ्या गावाने एक नंबरची मतं दिंडोरी तालुक्यात सगळ्यात पर्सेंटेज वाईज एक नंबरची मतं त्या ठिकाणी माझ्या गावाने त्या ठिकाणी दिलेली होती. त्या गावचं मी प्रतिनिधित्व करतो आणि पक्षाचा सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळे स्वाभाविक आहे त्यांच्याकडनं निधी मागणं आणि त्यांच्यापेक्षा मला तर माझ्या पक्ष नेतृत्वाने अनेकदा त्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या लेटर हेडवर विकास निधी दिला, त्यांनी बिलकुल विकास निधी त्या ठिकाणी दिलेला नाही.
तुम्हाला विकास निधी दिलेला असताना आरोप देखील केलेला आहे का या माणसाला आम्ही अनेक कामे दे देऊन देखील या माणसाने पक्षाशी गद्दारी केलेली आहे. गद्दारीचा हा मोठा ठपका तुमच्यावरती ठेवलेला आहे. त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमात देखील ही बदनामी केली आहे.
मी शेतकऱ्याचा बच्चा आहे, माझी शेतकऱ्यांशी नाळ जुळलेली आहे आणि ज्यावेळेस जर शेतकऱ्यांचेच प्रश्न त्यांच्या माध्यमातून जर सुटत नसतील तर माझ्या शेतकऱ्यांपेक्षा, माझ्या लोकांपेक्षा मला माझं जिल्हाध्यक्षपद हे महत्त्वाचं नव्हतं. त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांवरती जो होणारा अन्याय, जो माझ्या शेतीमालाची जी होणारी हेळसांड आहे तिच्याकडे मला खरं तर बघवत नव्हतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला कंटाळून मी त्यांच्या तोंडावरती राजीनामा फेकून मारला. तर खऱ्या अर्थाने प्रश्न आहे, आमच्यासारख्या आम्ही लोकांमधून निवडून येतो. मी सरपंच आहे, मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे, राज्याचा ऊस दर नियंत्रण समितीचा सदस्य आहे. जर आमच्या सारख्यांना जर तिथं अशी वागणूक मिळते तर बाकीच्या सर्वसामान्य मतदारसंघातल्या लोकांना काय अनुभव येत असतील याचं तुम्हीच त्या ठिकाणी विचार करू शकता.
अ, झिरवळ झिरवळ साहेबांचा विषय जे प्रसार माध्यमांमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या प्रसारित झाल्या होत्या का बा ते महाविकास आघाडीसोबत आल्यानंतर त्यांनीच स्टेटमेंट दिली का मी अ, महायुतीसोबत आहे, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
झिरवळ साहेब सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्याच सोबत त्या ठिकाणी त्यांची पाठीमागची जेवढी यंत्रणा आहे, झिरवळ साहेब सुद्धा फक्त शरीराने त्या ठिकाणी महायुती बरोबर आहे. त्यांना जे पाच वर्ष त्यांच्याही बाबतीमध्ये तालुक्यामध्ये जो त्यांच्याही कामांमध्ये सतत हस्तक्षेप केला गेला त्यामुळे झिरवळ साहेब सुद्धा दुखावलेले आहेत.